मंडळी, फळबाग लागवडीकडे नियमित उत्पादनाचा स्रोत म्हणून आजकाल बघितलं जाते. फळबाग एक दीर्घकालीन उत्पादन देणारी शेतीचा प्रकार. एकदा लागवड केल्यानंतर अनेक वर्ष यातून उत्पादन मिळत राहते. किमान खर्च होतो आणि जास्त नफा मिळतो. एकदा का लागवड झाली आणि सुरुवातीची निगा राखल्यानंतर कमी खर्चात जास्त उत्पादन हे वर्षानुवर्ष शेतकऱ्यांना मिळत राहतं. त्यामुळे शेतीला अनेक पूरक व्यवसायांचीही सुरुवात करता येते. फळप्रक्रिया उद्योग, ज्यामध्ये जॅम, ज्यूस, ड्रायफ्रूट्स यासारख्या अनेक उद्योगांना फळ लागवडीमुळे चालना मिळते. फळ लागवड वाढल्यामुळं निर्यातीलाही मोठ्या प्रमाणामध्ये संधी मिळते, ज्यामध्ये केळी, संत्री, आंबा, द्राक्ष, पेरू यासारखी अनेक प्रकारची फळे ही आज परदेशात मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात होत आहेत. परंतु मंडळी, आजचा आपला मुख्य विषय आहे की मागील दोन वर्षापासून फळपिकांमध्ये सर्वात जास्त भाव खाऊन जाणारा फळपीक म्हणजे कोणतं, त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर हे फळपीक दुसरं तिसरं कुठलंही नसून ते आहे आपलं ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फ्रूट हे महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव असलेलं फळ आज आहे. कमी उत्पादन, प्रीमियम दर्जा आणि निर्यातक्षम मूल्यामुळे याची किंमत ही इतर फळांपेक्षा आजही बाजारामध्ये जास्तच आहे. हे फळ उच्च नफा देणारे, पर्यावरणपूरक व दीर्घकालीन उत्पादन देणारे असल्यामुळे शेतकऱ्यांसाठीही आज अतिशय उपयुक्त ठरत आहे. ड्रॅगन फ्रूट ह्या फळाचा जर आज आपण ठोक भाव जर बाजारामध्ये बघायला गेलो तर साधारणतः एकशे ऐंशी ते तीनशे रुपये प्रति किलोप्रमाणे आपल्याला साधारणतः बघायला मिळतो. पण तोच जर आपण रिटेल भाव साधारण बाजारपेठेत बघितला तर तो अडीचशे रुपयापासून चारशे रुपये प्रति किलोपर्यंत आपल्याला दिसतो. काही ठिकाणी ड्रॅगन फ्रूट साडेचारशे ते पाचशे रुपये प्रति किलोप्रमाणे विकले जाते. विशेषतः मोठ्या शहरांमध्ये म्हणजे की पुणे, मुंबई, नागपूर यासारख्या शहरांमध्ये ते साधारणतः साडेचारशे ते पाचशे रुपये प्रति किलोप्रमाणे आपल्याला विकले गेलेले बघायला मिळतात. मंडळी, आपल्याला प्रश्न पडला असेल की इतर फळांपेक्षा ड्रॅगन फ्रूटची किंमत जास्त का आहे? तर त्याची कारणे अशी आहेत की याचं उत्पादन सध्या तरी महाराष्ट्रामध्ये कमी आहे. महाराष्ट्रामध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड अजूनही मर्यादित आहे, त्यामुळे पुरवठा कमी आहे आणि मागणी जास्त आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रीमियम फळाचा दर्जा आहे. याच्यामध्ये पोषण मूल्यही उच्च आहेत. सौंदर्य दृष्टिकोनातूनही याचं कन्झम्पशन हे जास्त आहे. औषधी गुणधर्मांमुळे ग्राहकांमध्ये प्रीमियम स्थान आहे. त्यानंतर निर्यातीसही अनुकूल आहे. परदेशात याची चांगली मागणी असल्यामुळे याची किंमत ही परदेशातील मागणीमुळे जास्त आहे. आणि हे फळ हंगामी नसलेलं फळ आहे, म्हणजे हे वर्षभर फळ देऊ शकते, पण उत्पादन मर्यादित असल्यामुळे दर हा टिकून आहे.
तर मंडळी, ड्रॅगन फ्रूट या पिकाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. माहिती जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनललाही सबस्क्राईब करा आणि अजून कुठल्या पिकाबद्दल माहिती आपल्याला ऐकायला आवडेल तेही कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.